हॅलो गाईज, जर तुम्ही एम्प्लॉई असाल किंवा एम्प्लॉयर, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम गेम चेंजर आहे, कारण आज आपण उघडणार आहोत इंडियाच्या Labour Law हिस्ट्रीमधला सर्वात मोठा शेकअप. असा रिफॉर्म ज्याने एकोणतीस कन्फ्युजिंग लेबर लॉजला क्रश करून फक्त फोर पॉवर पॅक्ड लेबर कोड्समध्ये बदलून टाकले आहे. वर्षानुवर्षे एम्प्लॉयर्स, एच आर टीम्स आणि वर्कर्स एक ओशनमध्ये बुडाले होते. फॉर्म्स, रेजिस्टर्स, लायसन्सेस, इन्स्पेक्शन्स आणि ऑफकोर्स कन्फ्युजन. कंप्लायन्स म्हणजे एक पनिशमेंट वाटायचं, बिझनेसेस सफर होत होते आणि ग्रोथ स्लो झाली होती. पण आता गव्हर्नमेंट सांगते की हा जुना केऑस रिप्लेस झाला आहे क्लॅरिटी, ट्रान्सपरन्सी आणि डिजिटल फर्स्ट सिम्प्लिसिटीने. चला, जुन्या सिस्टम आणि नवीन सिस्टमला साईड बाय साईड ठेवूया आणि तुम्हीच सांगा, हे खरंच ट्रान्सफॉर्मेशन नाही का? पहिलं म्हणजे रूल्स. पूर्वी प्रत्येक लॉ स्वतःसोबत एक मिनी एन्सायक्लोपीडिया घेऊन यायचा. एकूण one thousand four hundred thirty six rules. आता फक्त three hundred fifty one rules, म्हणजे एक uniform, consistent set, no more guesswork. दुसरं, रिटर्न्स. पूर्वी थर्टी वन लॉजसाठी थर्टी वन रिटर्न्स, आता वन सिंगल ऑनलाईन रिटर्न. हा एक दमदार गेम चेंजर आहे, विशेषतः M S M E साठी जे पेपरवर्कमध्ये अडकून जात होते. तिसरं, फॉर्म्स. पूर्वी वन एटी वन फॉर्म्स होते, आता फक्त seventy three forms. Everything under the sun. Less paper, more speed, less headache. चौथं, रेजिस्टर्स. पूर्वी एटी फोर रेजिस्टर्स होते, आता फक्त eight. Wages, attendance, overtime, fines सगळं आता एट स्मार्ट रेजिस्टर्समध्ये पॅक्ड आहे. पाचवं, रजिस्ट्रेशन. पूर्वी आठ प्रकारचे रजिस्ट्रेशन होते, आता फक्त वन. आता C L R A, I S M W आणि बीओसीडब्ल्यू सारख्या कंप्लायन्ससाठी वेगवेगळे रजिस्ट्रेशन्स नाही आहेत, फक्त युनिफाईड रजिस्ट्रेशन, सिम्पल, क्लीन आणि इफिशियंट. सहावं, लायसन्सेस. पूर्वी चार प्रकारचे लायसन्सेस, आता फक्त one. One license to rule them all. Contractors आणि एस्टॅब्लिशमेंट्स दोघांची पीस ऑफ माइंड परत. सातवं, कंपाऊंडिंग इंट्रोड्युस्ड. प्रथमच. पूर्वी छोट्याशा चुका म्हणजे कोर्ट केसेस आणि वर्षानुवर्ष लिटिगेशन. आता अनेक ऑफेन्सेस कंपाऊंडिंगने सेटल होऊ शकतात, सेव्हिंग मनी, टाइम आणि सॅनिटी. हा एक लँडमार्क मूव्ह आहे. आठवं, improvement notice, a fair chance. नवीन रूलनुसार इन्स्पेक्टर आता पेनल्टी लावण्याआधी इम्प्रूव्हमेंट नोटीस देतील. यामुळे फिअरच्या जागी कोऑपरेशन आणि हरासमेंटच्या जागी अकाउंटेबिलिटी निर्माण होईल. याचाच अर्थ Labour Laws रॅशनलाइज करणं, less paper, fewer inspections, zero confusion आणि बिझनेस करण्यामध्ये मॅसिव्ह ईज आणि ट्रान्सपरन्सी. तुम्ही बिझनेस ओनर असाल, एच आर प्रोफेशनल असाल, I T professional असाल किंवा कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉई असाल, हा फक्त रिफॉर्म नाही, हा एक कम्प्लीट गेम चेंजर आहे. हा आहे इंडियाच्या लेबर लँडस्केपचा नवीन एरा. ही होती नवीन labour law versus old labour लॉची एक कम्प्रिहेन्सिव्ह समरी. जर अजूनही काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा ब्रेकडाऊन आणि सिम्पल एक्सप्लेनेशन हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करणं विसरू नका.